कोल्हापुरी चप्पल उद्योगानं काळानुसार परिवर्तन स्वीकारणं गरजेचं आहे. त्यासाठी QR code, NFC chip आणि ब्लॉकचेन प्रणालीचा वापर करावा. त्यातून चप्पलचा मूळ दर्जा, उत्पादक आणि कारागीर यांची खरी माहिती थेट ग्राहकांपर्यंत पोहोचेल. या प्रणालीमुळं नकली चप्पल विक्री थांबून कोल्हापुरी चप्पलच्या कारागिरांना योग्य मूल्य मिळेल. या बदलाला महाराष्ट्र चेंबर सर्वतोपरी सहकार्य करेल, अशी ग्वाही महाराष्ट्र चेंबर ऑफ कॉमर्सचे अध्यक्ष रवींद्र माणगावे यांनी दिली. चप्पल उत्पादक आणि व्यावसायिकांच्या कार्यशाळेत ते बोलत होते.
कोल्हापुरी चप्पल उत्पादक, कारागीर आणि व्यावसायिकांसाठी Kolhapur चेंबर ऑफ कॉमर्सच्या वतीनं कार्यशाळा झाली. या कार्यशाळेला महाराष्ट्र चेंबर ऑफ कॉमर्सचे अध्यक्ष रवींद्र माणगावे यांची प्रमुख उपस्थिती होती. इमरटेक इनोव्हेशनचे गौरव सोमवंशी यांनी QR code, NFC chip आणि ब्लॉकचेन तंत्रज्ञानाचं प्रात्यक्षिक दाखवलं. या प्रणालीमुळे उत्पादक, विक्रेता आणि ग्राहकांना होणारे फायदे याबाबत त्यांनी माहिती दिली. जवाहरनगर इथला कातडी कमावण्याचा उद्योग आता बंद झालाय, असं Kolhapur चेंबरचे अध्यक्ष संजय शेटे यांनी सांगितलं. कोल्हापुरी चप्पल ही केवळ परंपरा नाही, तर Kolhapur ची जागतिक ओळख निर्माण करणारा वारसा आहे. या वारशाचं संरक्षण आणि संवर्धन करण्यासाठी आधुनिक तंत्रज्ञानाचा स्वीकार करणं आवश्यक आहे. चप्पल निर्मितीपासून विक्रीपर्यंतची संपूर्ण साखळी डिजिटल माध्यमातून पारदर्शी करणं आवश्यक आहे. कोल्हापुरी चप्पल उद्योगासाठी स्वतंत्र क्लस्टर स्थापन करू. त्यासाठी चर्मोद्योगासाठी कार्यरत असलेल्या लिडकॉम संस्थेशी चर्चा सुरू आहे. केंद्र आणि राज्य शासनाकडे कोल्हापुरी चप्पलच्या उत्पादन अडचणी सोडवण्यासाठी पाठपुरावा करू, असं आश्वासन महाराष्ट्र चेंबरचे अध्यक्ष रवींद्र माणगावे यांनी दिलं. यावेळी चेंबरचे मानद सचिव जयेश ओसवाल, अजित कोठारी, राहुल नष्टे, शिवाजीराव पोवार, संपत पाटील, अनिल धडाम यांच्यासह चर्मकार व्यावसायिक उपस्थित होते.